हा मराठ्यांनी किती दिवस अन्याय सहन करायचा आणि स्वतःच्या लेकरासाठी शंभर टक्के शक्ती दाखवणार. डाव टाकला ना सरकारनं, परत ते डाव बघा तुम्ही मराठ्यांचा कसा असतो. गोड बोलून मराठ्यांच्या पोरांचे मुंडके कापायचं काम केलं, गोड बोलून आमच्या अन्नात माती काढली, आमचं हक्काचं आरक्षण असतानाही दिलं नाही. त्यासाठी मराठा समाज आता नेत्यासाठी नाही तर लेकरांसाठी लढणार आहे यावेळेस. बाकीच्यांसाठी खूप आता सत्तर ऐंशी वर्ष मराठा समाजाला लढला, पण शक्ती वायाला गेली, त्यांना मोठंही केलं. आज मोठे केलेलेच आमच्या विरोधात दंड थोपटायला लागले. किती का फोन आणि काय शेंगा आणि त्यातून काय गडीभर नुसते गोड बोलते टाइम मारून नेस तर. आणि आम्ही ओळखलेलं त्यांना, आम्ही आम्हाला माहिती आहे काही करणार नाही.
आरक्षण योद्धे Manoj Jarange Patil आपल्या सोबत आहेत. अ, साहेब काय सांगाल, अ, आता आंदोलनाची पुढची दिशा कसणार आहे? कारण की आपण सांगितलं की नऊ एकर अ, त्या जागेत सभा होणार आहे, कुठं आणि कशा पद्धतीने तयारी सगळं सुरू आहे?
सभेची तयारी आणखीन नाही, ती नऊशे एकरमध्ये होणार आहे, परंतु ती तयारी आणखीन नाही. चोवीस तारखेला आता ठरल कुठं घ्यायची, काय ठिकाणी, का पार्किंगला दोन एक हजार एकर जमीन कमी पडते, कारण सहा कोटी मराठा यायचं म्हणल्याच्या नंतर तितक्या सुविधाही तिथं उपलब्ध कराव्या लागणार आहेत. त्यामुळे चोवीस तारखेला मराठा समाजाची बैठक लावलेली की आपली पुढची दिशा ठरवण्यासाठी, कारण आपली एवढी मोठी राज्यशक्ती असताना जर आपल्याला ग्राह्य धरलं जाणार नसेल, आपल्यावर जर अन्याय होणार असल्यास आणि छोट्या छोट्यांचा त्यांना विश्वासात घ्यायचं आणि त्यांच्या मतांसाठी पुढं पुढं करायचं आणि एवढा मोठा समुदाय असून नुसता त्यांचा वापर करायचा सत्तेसाठी, हा मराठ्यांनी किती दिवस अन्याय सहन करायचा? आणि स्वतःच्या लेकरासाठी मराठा आता शक्ती दाखवणार आहे, शंभर टक्के शक्ती दाखवणार. डाव टाकला ना सरकारनं, परत ते डाव बघा तुम्ही मराठ्यांचा कसा असतो.
हे तर डाव टाकणं तुम्ही सांगितलंय, पण आपण वारंवार जर पाहिलं तर अ, सरकार म्हणतं की मनोज जरांगे म्हटलं ते आम्ही वेळ येऊ देणार नाही, आम्ही तशीच वेळच येऊ देणार नाही, कारण की असे वा- या या अगोदर असे त्यांनी घोषणा केलेल्या आहेत. ह्याचं कसं समजा?
आलीच ना वेळ, येऊ देणार नाही, येऊ देणार नाही. गोड बोलून मराठ्यांच्या पोरांचे मुंडके कापायचं काम केलं, गोड बोलून आमच्या अन्नात माती काढली, आमचं हक्काचं आरक्षण असतानाही दिलं नाही. त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं की कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो, मराठा आणि कुणबी एकच आहेत यासाठी. तर मग आता पुरावे तर सत्तावन्न लाख मिळालेत, कधी पारित करताय? आधी सूचना तुमच्या चेने व्हाय ना, तर बाकीचं काय? आता आम्हालाच मराठा समाजाला ग्राह्य धरत नाहीत ना, दुसऱ्यांची शक्ती ग्राह्य धरली जाते, तर मराठ्यांची शक्ती ग्राह्य धरण्यासाठी आम्हाला सखोल विचार करावा लागणार आहे आणि तेव्हा आमचे लेकरं मोठे होणार आहे. त्यासाठी मराठा समाज आता नेत्यासाठी नाही तर लेकरांसाठी लढणार आहे यावेळेस. बाकीच्यांसाठी खूप आता सत्तर ऐंशी वर्ष मराठा समाजाला लढला, पण शक्ती वायाला गेली, त्यांना मोठंही केलं. आज मोठे केलेलेच आमच्या विरोधात दंड थोपटायला लागले. त्यामुळं शेवटी त्यांना माहीत नाही जनता ही मालक आहे, मराठा ही मालक आहे. त्यांनी जर दंड थोपाटले तर राजकीय सुपडा साफ करून टाकतील पुरा यांचा. ठीक आहे, आता बघूयात, आता आम्हाला आमच्या लेकरांसाठी दंड त्यांच्या विरोधात थोपटावीच लागणार आहे.
बरोबर आहे. अ, दंड ठोकतो तुम्ही सांगताय, पण सर दुसरं जर आपण पाहिलं तर आगामी लोकसभेच्या निवडणुका सुद्धा आहेत आणि आपले जे मराठा नेते आहेत ते बरंच सुद्धा असं आरक्षणाच्या संदर्भात काढताना दिसत नाही, मात्र ते सांगतात "हा, आम्ही सहमत आहोत, मिळालाच पाहिजे", अशी भूमिका ते घेत असतात.
नाही, सहमत तर तुम्ही सत्तर ऐंशी वर्षापासून म्हणता ना सहमत आहे, पण दिलं का तुम्ही या गोरगरिबांच्या पोरांना? नाही दिलं. तुम्हाला माहीत होतं ना आपला प्रचार करायला कोण, आपले पॉम्पलेट चिटकायला कोण, आपल्या मागं पुढं पळायला कोण? यांना जर आरक्षण दिलं तर हेच पोर अधिकारी बनते मराठ्यांचे अधिकारी बनल्यावर आपल्याला कोण विचारणार आहे? जाणून बुजून ह्याच नेत्यांनी मोठं होऊ दिलेलं नाही. त्यामुळे ह्यावेळेस मराठा समाजात आता त्यांनीच लक्षात घेतलं की आपले मुलं मोठे करायचे असले तर आता आपणच यांना यांची जागा दाखवायची.
म्हणजे जाणून बुजून षडयंत्र समजा या पद्धतीनं.
सत्तर वर्षापासूनच आहे, आज नाही. सत्तर वर्ष नाही तर आतापर्यंत समाज कुठल्या कुठं गेला असता. कालचं एक उदाहरण आहे परवाचं. एक मुलगी तिची एकवीसवी रँक आली होती, एकवीसवी रँक तिची आली आणि दोन दिवसांना तिच्या नशिबानं तिला प्रमाणपत्र मिळालं कुणबीचं. ती एकवीसव्या रँकहून डायरेक्ट दोन रँकवर आली. म्हणजे एकवीसव्या रँकवर ती कुठं मंडल अधिकारी किंवा कुठंतरी नायब तहसीलदार झाली असती, आज ती I S दर्जाचे अधिकारी झाले नुसतं एका प्रमाणपत्रामुळे. मराठ्यांच्या लक्षात आलंय आरक्षणात किती फायदा आहे. आपला I S दर्जाचं लेकरू अधिकारी झालंय नुसत्या प्रमाणपत्रामुळे. मग मराठ्यांचेच पोरं जर असे झाले त्यांच्या पुढं पुढं करायला कोणी?
म्हणजे म्हणजे एक प्रमाणपत्र सापडलं म्हणजे I S अधिकारी जर हे अगोदर सापडलं असतं तर मोठ्या प्रमाणात समजा सरकारी खात्याचा वर्ग असता समजा मराठा वर्ग
देशात प्रगत जात राहिली असती माझी माझी जात ही देशात प्रगत राहिली असती सगळ्या. यांनाच त्यांच्यापाशी बसायला लागलं असतं, त्यांना यांच्यापाशी येऊन बसायची गरज नव्हती.
म्हणजे आता ही बसण्याची वेळ समजा यांनी झाली.
त्यांनीच आणली. आम्हाला हमेशा पॉम्पलेट चिटकायला ठेवले, त्यांच्या मागं पुढं पळायला ठेवलं मराठा समाजाच्या लेकरांना. आज ते अधिकारी बनले असते ते यांनाच त्यांच्यापाशी जाऊन बसायला लागलं असतं आणि म्हणून त्यांनी मिळू दिलं नाही. आता मराठ्यांच्या लक्षात आलं आपलंच लेकरू अधिकारी झालं, कोणापुढं हात पसरायची गरज नाही. शक्ती मात्र आमची आता यावेळेस एकवटणार आहे, हे मात्र अंतिम सत्य. कोणाला काय अडवायचं ते एवढे.
तुमच्या एका भा हां तुमच्या भाषणात ऐकलं की तुम्हाला मुख्यमंत्री असतील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांचे फोन देखील आले, तुम्ही ते स्वतः सांगितलं होतं.
अरे कदर आला मला त्यांचा फोन घेऊ घेऊ किती काय फोन आणि काय शेंगा आणि त्यातून काय गडीभर नुसते गोड बोलते टाइम मारून नेऊस तर. आणि आम्ही ओळखलेलं त्यांना, आम्ही आम्हाला माहिती आहे काही करणार नाही, आम्हाला माहिती आहे फोन करणार. आता ते रातचे फोन कमी येते तर दिवसभर माझे कार्यक्रम असते, मग ते रातचे येऊन फोन त्यांचे माणसं येतात आणि ते फोन लावून देते. पण आम्ही ओळखून येत, त्यांना वाटत असं आम्ही येडे आहेत, पण आम्ही ते ओळखून येत. हे टाइम मारून न्यूज तरच फक्त फक्त फोन येतं. पण आम्ही आमच्या तयारीत आहे, ती काळजी करू नका म्हणा त्यांना.
जरांगे पाटलाचं आंदोलन म्हणजे सरकार सिरियस घेत नाही असं दिसतं का यावर असं म्हणायचं का?
कळन आता चोवीसला
चोवीसला चोवीसला समजा चोवीसला तुम्ही सांगितलं की ते आता कन्फर्म बैठकीनंतरच मी समजा ते नऊशे कमी जास्त सभा होणार नाही.
ते होणार. पुढची भूमिका समाजाची काय, आपल्या शक्तीचा उपयोग झाला पाहिजे, आपल्यालाही ग्राह्य धरला पाहिजे, आपल्याला बाकीच्यांना छोट्या छोट्यांना सुद्धा पुढं पुढं केलं जातं. आपला एवढा मोठा समुदाय असून आपल्याला विचारलंही जात नाही, आपल्या मतालाही किंमत नाही. यावेळेस मताला मराठा समाजाला सगळ्याला किंमत राहणार.
दोन शब्दात सरकारला तुम्ही काय सांगता? दोन शब्दात फक्त दोन शब्दात सरकारला कसं सांगसाल?
हम्म चोवीसला सांगतो ना, एकाच शब्दात, दोन बी नाही, एकाच शब्दात सांगतो आणि ते बी ठासून सांगतो. गृहमंत्र्याचा अन्याय मराठ्यांवरचा बंद होत नाही आणि दडपशाही बंद होत नाही. नुसते गुन्हे दाखल करणं चालू आहे. मराठ्यांनी आता ठरवलंय सामोरं जायचं यांच्या खोट्या गुन्ह्याला जायचं, खुनं केलेलं नाहीत म्हणतात आपण सामोरं जायचं, करू द्या यांना काय करायचं. पण त्यांना एक गोष्ट माहीत नाही, ज्या पदावर बसून तुम्ही करताय ते उद्या राहील का नाही मग? धन्यवाद.
नक्कीच आपण जर या ठिकाणी सरळच एक, अ, सर- सरकारला एक ठिकाणी सांगितलं आलेलं आहे की अ, जर तो मराठा समाज विरोधात गेला तर तुमचं हे पद राहील की नाही, असं देखील प्रश्नचिन्ह आता या ठिकाणी अ, जरांगे पाटील यांनी निर्माण केलेलं आहे. मी देवराज, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.